राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशभरातील नवमतदार यांच्याशी संवाद साधला. या संमेलनात घनसावंगी विधानसभेतील कुंभार पिंपळगाव येथील महाविद्यालयीन युवक युवती तसेच परिसरातील नवमतदार सहभागी झाले होते. त्यांच्याशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संवाद साधला. भाजप नेते सतीश घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे संमेलन पार पडले. राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने MAHARASHTRA त दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी दोन ठिकाणी नवमतदाता संमेलन आयोजित करण्यात आले होते. घनसावंगी विधानसभा मतदारसंघात वडीगोद्री आणि कुंभार पिंपळगाव या ठिकाणी हे संमेलन आयोजित करण्यात आले होते. या संमेलनात उपस्थित नवमतदारांना नरेंद्र मोदी यांनी आपल्या मताचे महत्त्व सांगून युवकांचे स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प केंद्र सरकारचा असल्याचे सांगितले. यावेळी भाजप नेते सतीश घाटगे यांनी नवमतदारांशी संवाद साधला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशात आणि देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्यात युवकांच्या प्रगतीसाठी आणि त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी सरकार करत असलेल्या कार्याची माहिती दिली.
तुम्हाला अठरा वर्ष झाले पूर्ण. अठरा वर्ष कोणाकोणाला झाले हात वर करा. तुम्हाला दोन तीन गोष्टी प्राधान्याने त्यात सांगूशी वाटते की हा देश तरुणांचा आहे आणि तरुणांच्या हातात जे नरेंद्र मोदीजींना स्वप्न द्यायचे हे तुमच्यासाठी द्यायचे, तुमची पिढी त्या ठिकाणी घडवायची. मोदीजी साहेबांनी प्रत्येक ठिकाणाचा डंका वाजतोय. अनेक विद्यार्थ्यांना इस्रो माहित नव्हतं, माहिती होतो इस्रो तुम्हाला? आता प्रत्येकाला इस्रो माहिती, नासा माहिती. हे कोणामुळे शक्य झालं? इस्रोने आज आपलं चंद्रावर यान त्या ठिकाणी पाठवलं, रोवर त्या ठिकाणी उतरलं. त्यानंतर आपण भारत जगातील तिसरी अशी शक्ती झालो की चंद्रावर आपण त्या ठिकाणी रोवर उतरू शकलो, आपलं यान चंद्रावर घेऊन जाऊ शकलो. त्या पाठीमागं प्रेम संवाद साधला, त्यांचे विचार ऐकून घेतले आणि ह्या कार्यक्रमासाठी परिश्रम घेणारे आमचे तालुक्याचे युवकचे अध्यक्ष शिवाजीरावजी कंटुले, त्यानंतर गोविंदरावजी आर्दड, मेत्रे ताई, सरपंच ताई, त्यानंतर रुपाली ताई, हनुमानजी, आता सर्व बरेच आहेत, कोणी विसरून राहिलं असेल. त्यानंतर.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.